मुळीच नव्हतं रे कान्हा कान्हा कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. या मित्रांनो लवकर लवकर. जय श्रीराम. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आलेले नवीन व्हिडिओ नक्की बघा. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि नक्की बघा, दोन तीन व्हिडिओ नवीन आलेले आहेत. एक हास्य कल्लोळ म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा मित्रांनो, खूप कॉमेडी आहे, म्हणून लाईक करा आपल्या टाईम स्ट्रीमला.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह स्ट्रीमवर. कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि लाईक करा लाईव्ह स्ट्रीमला. तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे. राजेंद्र पालवे, मी जळगाव बांबोरी बांबोरी गावातून आहे आहे मित्रांनो मी. Hello hello hello, how do you do, what can I do for you. स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर. कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आडनाव राजपूत आहे भाऊ मी. स्ट्रीमला लाईक करा मित्रांनो. आणि पालवे भाऊ असतील, पालवे भाऊ आमचे केबीएसमधले पालवे भाऊ असतील हे, मला तर तेच वाटतं आहे, राजेंद्र पालवे भाऊ. हो कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. नमस्कार राजेश भाऊ, लासलगावचे आहे का? मला वाटलं आमच्या कंपनीमध्ये पण राजेंद्र पालवे असं नावाचा एक व्यक्ती आहे, माझा मित्रच आहे. मला वाटलं तोच असेल म्हटलं, त्यामुळे बोललो. स्वागत आहे मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि लाईक करा लाईव्ह स्ट्रीमला.
बोला मित्रांनो अजून काही. जय श्रीराम बोलो जय श्रीराम, जय श्रीराम बोलो जय श्रीराम, जय श्रीराम बोलो जय श्रीराम, जय श्रीराम बोलो जय श्रीराम. कृपया सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आपल्या चॅनलला आणि लाईक करा आपल्या लाईव्ह स्ट्रीमला. आणि आलेले नवीन दोन तीन व्हिडिओज आहेत ते नक्की बघा मित्रांनो, खूपच भारी आहेत. हो कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. जय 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 श्रीराम. मी केबेक्समध्ये कामाला आहे भाऊ. आमच्या गावात एक कंपनी आहे, तिथे कामाला आहे मी. जय श्रीराम बोलो जय श्रीराम, जय श्रीराम बोलो जय श्रीराम. या मित्रांनो अजून कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी. हे घर आता बांधकामासाठी घेतलेलं आहे, लवकरच बांधकाम चालू होईल मित्रांनो याचं. सांगा भाऊ तुम्ही पण काम. मधुकर निळी.
बोला ना भाऊ, काही हरकत नाही. कोणीच नव्हतं माझ्या मना. रोज आमच्या गच्चीवर असेच चिमण्या, काही दुसरे पाखरं पाणी प्यायला, दाना खायला रोज येतात बघा. तुम्ही काय काम करता भाऊ ते आधी सांगा. तुम्हाला असेल ना ते काम, म्हणून तुम्ही दुसऱ्यांना प्रोव्हाइड करता ते काम, बरोबर? मधुकर निळे, काय भाऊ काय बोलता, शोभत नाही भाऊ तुमच्या नावाला हे. चला मित्रांनो, तर आता मी गुड बाय म्हणतो तुम्हाला. चला बाय, जय श्रीराम. जय श्रीराम बोलो, जय श्रीराम, जय श्रीराम.